तीन नंबरचा खेळ.
वर घ्या, वर घ्या.
जोड्या सुटल्या. कोण होणार तीन नंबरचा मानकरी? डावीला आहे मागील वर्षीचा एक नंबर ट्रॅक्टरचा मानकरी डुंगरिया आणि सेरा आणि उजवीला आहे रामलालजी कटरे यांचा जिल्हा चॅम्पियन आणि बादल. दोन्ही जोड्या सुसाट वेगाने धावत आहे. पुन्हा एकदा कोण होणार तीन नंबर सिटी एकशे दहाचा मानकरी, जिल्हा चॅम्पियन की बादल आणि इतिहास घडवण्यासाठी तयार आहे. जिल्हा चॅम्पियन आणि बादल, संपूर्ण महाराष्ट्राच्या आनंदाचा क्षण आहे. मागील वर्षीचा गत विजेता डुंगरिया आणि सेरा पराजित आणि संपूर्ण मैदान गाजवला तो बादल आणि जिल्हा चॅम्पियन यांनी महाराष्ट्रासाठी गर्वाचा हा क्षण आपण पाहू शकता, नजारा बघू शकता.